न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नाशिक जिल्ह्यातील मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या आदर्श शिशु विहार, अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय उत्तम नगर सिडको नाशिक या तीनही शाळांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी दोनशेहून अधिक पालक मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या मुख्य कार्यालयात संचालकांची भेट घेण्यासाठी गेले असता संस्थेचे सरचिटणीस, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे संस्थेत न येता यांनी पालकांची भेट नाकारली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडून आलेले प्रतिनिधी यांनाही संस्था चालकांनी दाद दिली नाही. मुलांचे प्रवेश शाळेत होणारच नाहीत यावर संस्थेचे संचालक हे ठाम राहिलेत व मुलांना प्रवेश नाकारले, म्हणून जवळपास दोनशे पालकांनी संस्थेमध्ये ठिय्या आंदोलन केले.
नमस्कार. कोणी पदाधिकारी इथे आलेला नाही आहे, म्हणून आमची विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्यात.
यावेळी पालक संघर्ष समितीचे महेश पाटील, अश्विनी हाके, संदीप गांगुर्डे, पुष्पेंद्र महाजन, तुळशीराम निकम, अनुज डोंगरे, प्रीतम फिरके, सुधाकर सुरसे, किरण गायकवाड, संगीता पाटील, वैशाली सूर्यवंशी यांच्यासह शेकडो पालक उपस्थित होते.
आमच्या मागण्या काय आहेत? पालकांना न्याय, पालकांना न्याय,
न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
पालकांना न्याय, पालकांना न्याय. अभिनव बाल विकास मंदिर या शंभर टक्के अनुदानित शाळेमध्ये मुलांना मोफत प्रवेश, मुलांना मोफत प्रवेश. जनता विद्यालय या शाळेमध्ये आम्हाला मोफत प्रवेश. शंभर टक्के अनुदानित शाळा असून मुलांना मोफत प्रवेश, पालकांना न्याय. नमस्कार. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या आदर्श शिशुविहार, अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय उत्तमनगर सिडको नाशिक या तीन शाळांचे आम्ही सर्व पालक आहोत. आज एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही काही पालक इथे जमलेलो आहोत. काल शाळा सुरू होण्याचा पहिलाच दिवस होता, परंतु आमच्या मुलांना शाळेमध्ये प्रवेश नाकारण्यात आला, म्हणून आम्ही काल माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या बंगल्यावर आमच्या मुलांसह आम्ही सर्व शेकडो विद्यार्थी व पालक एकत्र येऊन ठिय्या आंदोलन केले. शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी शिक्षण मंत्र्यांच्या दारातच शाळा उभारली गेली, दारातच शाळा मुलांनी शाळा भरवली. माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी आम्हाला काल आश्वासित केले की तुमच्या सर्व न्याय मागण्यांना आम्ही मान्य करणार, सर्व तुमच्या मागण्या पूर्ण होणार. त्यांनी विनंती केली की तुम्ही आंदोलन आजचं स्थगित करा, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही तुम्हाला न्याय देऊ. त्यासाठी संस्थेचे स काही मालेगावमधील काही संस्थेचे संचालक त्यांनी पण आम्हाला शब्द दिला की तुम्ही उद्या संस्थेमध्ये या, आम्ही संस्थेचे जे काही संचालक मंडळी आहोत आम्ही सर्व एकत्र येऊ, चर्चा करू व तुमच्या काही न्याय मागण्या असतील त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रकार प्रयत्न करू, असा आम्हाला शब्द दिला व आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन काल आम्ही आमचं आंदोलन तात्पुरता स्थगित केलं व आम्ही नाशिक येथे काल रात्री आलो. आज सकाळी संचालकांच्या म्हणण्यानुसार आम्ही शाळेमध्ये गेलो होतो, आमच्या मुलांच्या प्रवेशासाठी गेलो होतो, परंतु शाळा व शाळेचे कर्मचारी प्राथ-, मुख्याध्यापक एवढे उर्मट झालेले आहेत की त्यांनी आम्हाला सांगितलं की पहिले फी भरावीच लागेल, तुम्हाला कोणी काय सांगितलं आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, तुम्हाला आधी फी भरावीच लागेल तरच तुमच्या मुलांचे ॲडमिशन होतील, तरच तुमच्या मुलांचे प्रवेश होतील, तुम्हाला कुठे जायचं कुठे जा, आधी पैसे भरा तरच प्रवेश होतील, नाहीतर तुम्ही कोणालाही सांगा. म्हणून नाईलाजाने आज आम्ही संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे साहेब असतील, संस्थेचे अध्यक्ष असतील, संस्थेचे उपाध्यक्ष असतील, संस्थेचे अजून कोणी पदाधिकारी असतील, आज यांना भेटायला दुपारी आमचा आम्हाला दोन वाजताची वेळ दिलेली होती, परंतु आता हे जवळपास तीन साडेतीन वाजलेले आहेत. दीड तासापासून आम्ही वाट बघतोय. आमच्या महिला भग-, भगिनी, आमचे पुरुष सर्व कामधंदे सोडून आज इथे बसलेले आहेत. दीड तास झाला, परंतु कोणी आमची मागणी मानायला कोणी कोणी पदाधिकारी इथे आलेला नाही आहे. म्हणून आमची विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्यात. आमच्या मागण्या काय आहेत? क्षुल्लक मागण्या आहेत. अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय या पहिली ते दहावीपर्यंतच्या दोन शाळा या शंभर टक्के शासनाच्या खाजगी अनुदानित शाळा आहेत. खाजगी अनुदानित शाळेमध्ये मुलांना शं मोफत शिक्षण मिळावं ही शासनाची तरतूद आहे. आमची मुख्य मागणी हीच आहे की शासनाची जर तरतूद असेल की मुलांना मोफत शिक्षण मिळावं तर शाळा आमच्याकडून साडेसात हजार रुपये फी कसली घेते? आमची संस्था चालकांना, शिक्षण विभागाला व शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेबांना विनंती आहे, तुम्ही आमची मागणी त्वरित मान्य करा व शि-, नियमावलीप्रमाणे आमच्या मुलांना पहिली ते दहावीपर्यंत मोफत शिक्षण मिळावं ही आमची मुख्य मागणी आहे. त्याच पद्धतीने आदर्श शिशु विहार ही जी शाळा आहे नॉन ग्रँटेड शाळा असून त्या शाळेमध्ये मागील वर्षी चार हजार रुपये फी चार हजार रुपये फी होती, परंतु शाळेमध्ये बेकायदेशीरपणे पंधराशे रुपयाची फी शिक्षक पालक संघाची मान्यता न घेता वाढवण्यात आली व आमच्याकडून ती वसूल केली जाते. आमची प्रमुख मागणी दुसरी ही आहे की त्वरित जी बेकायदेशीरपणे पंधराशे रुपये फी वाढ केलेली आहे व शिक्षण विभागाने पत्र दिलेले आहे की पालकांकडून तुम्हाला अशी बेकायदेशीर फी घेता येणार नाही, तर आमची संस्था चालकांना मा-, मागणी आहे की ती बेकायदेशीर पंधराशे रुपयाची वाढ केलेली आहे ती त्वरित मागे घेण्यात यावी व आदर्श शिशुविहार या शाळेची फी चार हजार रुपये ठेवण्यात यावी. तसेच जो मुख्य विमा विमा पॉलिसीच्या नावाने गेल्या अनेक वर्षांपासून आमच्याकडून दरवर्षी दोनशे रुपये घेतले जातात, परंतु आजपर्यंत संस्थेने फक्त मागील वर्षी जर सोडलं तर आजपर्यंत याच्या मागे कधीही मुलांच्या पॉलिसी काढलेल्या नाहीत. परंतु मग तुम्ही जर पॉलिसी काढल्या नाहीत, आमच्या मुलांना आमच्या आरोग्या आमच्या मुलांच्या आरोग्याच्या सोयीसाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत, तर मग तुम्ही दोनशे रुपये विमा फी कसली घेतली? जर तुम्ही विमा फीचे पैसे घेतले असतील, तुम्ही जर पॉलिसी काढल्या असतील तर दोन हजार वीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंतच्या पॉलिसीच्या पेपर्स आम्हाला दाखवावेत. नाही तर तुम्ही पॉलिसी नसतील काढलेल्या तर आमच्या मुलांना त्वरित आमच्या पालकांचे जे काही पैसे घेतलेले ते पैसे त्वरित अनेक वर्षांचे परत करावेत. सर्वात महत्त्वाची अजून मुख्य मागणी, जर आम्हाला शाळेमध्ये नवीन प्रवेश घ्यायचा असेल तर वीस ते पंचवीस हजार रुपये डोनेशन आमच्याकडून मागितलं जातं. आज सिडको परिसर हा कामगार, कष्टकरी, गरीब वर्ग आहे. या कामगार कष्ट वर्ग वर्गाने पंचवीस पंचवीस हजार रुपये डोनेशनला कुठून आणायचे? आमची मुख्य मागणी आहे की त्वरित संस्था चालकांनी यापुढे प्रवेश घेत मिळताना मुलांना कुठल्याही प्रकारचं डोनेशन न घेता मुलांना मोफत प्रवेश मिळावेत व आजपर्यंत ज्या पालकांकडून डोनेशन घेण्यात आलेलं आहे त्या पालकांचे डोनेशनचे पैसे त्वरित परत मिळावेत. तसेच आजपर्यंत जी काही साडेसात हजार रुपये फी मुलांकडून घेतलेली आहे ती साडेसात हजार रुपये फी आजपर्यंत जेवढ्या पालकांनी भरलेली आहे त्या पालकांना परत मिळावी या आमच्या मुख्य मागण्या आहेत. या मागण्यांसाठी आमचं शिष्टमंडळ आज फक्त आज कुठल्याही पालकांना बोलवलेलं नाही. आम्ही आम्ही फक्त शिष्टमंडळातले काही पाच पंचवीस पालक इथे आलेलो आहोत. आज आम्ही संस्था चालकांशी बोलणार, त्यांनी जर आम आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही त्यांचे धन्यवाद करणार व आम्ही इथून जाणार. जर त्यांनी आमच्या मुख्य मागण्या मान्य नाही केल्यात तर आम्ही अजून पाच सात दिवस वाट बघणार. शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही आम्ही त्वरितच चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी समिती लावू. चौकशी समितीमध्ये जर संबंधित शाळा दोषी ठरली तर त्यांच्यावर कारवाई करू असे व तुमच्या मुख्य मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण आम्ही पूर्णपणे पूर्ण मान मान्य करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही सात दिवस आमचा माननीय शिक्षण मंत्री महोदयांच्या शब्दाला किंमत देऊन आम्ही कालचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आम्ही येत्या पुढचे सात दिवस आम्ही कुठलेही काही न करता आम्ही फक्त शिक्षण महोदयांच्या निर्णयाची वाट बघणार आहोत. जर शिक्षण मन शिक्षण मंत्र्यांच्या निर्णयाला पण जर संस्थेने जर केळाची टोपली दाखवली, जर शिक्षण मंत्र्यांनी पण आम्हाला न्याय मिळवून दिला नाही तर पुढच्या येत्या आठ दिवसानंतर आम्ही शाळेच्या पुढे शाळेतील हजारो पालक आमच्या मुलांसह शाळेत मुलांना शाळेत न पाठवता आम्ही शाळेच्या बाहेरच शाळेच्या गेटच्या बाहेरच बसणार आहोत. आम्ही दोन चार दिवस वाट बघणार, तरी पण जर तरी पण आमच्या मागण्या मुख्य मागण्या मान्य नाही झाल्या, तरी पण शिक्षण विभाग जर जागृत नाही झाला तर आम्ही शिक्षण मंत्री महोदय यांच्या निवासस्थानी बेमुदत आम्ही बिरड आंदोलन करणार आहोत. मग त्यानंतर जोपर्यंत न्याय मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या सर्व आम्ही सर्व खाण्यापिण्याचं सर्व सामान आमच्या मुलं बाळं आमच्या घरातले परिवारातले सर्व सदस्य आम्ही शिक्षण मंत्री महोदयांच्या बंगल्यावर जाणार, तिथे बेमुदत बसणार. मग तिथे आठ दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील, महिनाभर लागतील, जो काय निर्णय लागेल तोपर्यंत आम्ही तिथे बसणार आहोत. आमच्या मुख्य मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
एकच स्टॉप करू ना, नो स्टॉप.